तुमच्या गृहस्वप्नांच्या पूर्ततेसाठी वास्तू खरेदी, कर्ज सुविधा, बिल्डिंग मटेरियलसाठी.
क्रीडाई दालन वास्तू प्रदर्शन नऊ ते बारा फेब्रुवारीला सकाळी दहा ते रात्री दहा, महासैनिक दरबार लॉन्स, kolhapur.
अंबादास दानवे यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल कशा प्रकारे बघताय?
खरं म्हणजे सर्वप्रथम मी विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा जाहीर निषेध करतो आणि ते करण्याचं कारण म्हणजे इतकंच की दोन महिन्यापूर्वी दहा डिसेंबर रोजी जो दोन कुटुंबात कुटुंबामध्ये वा-, वाद घडला होता आणि त्या वादानंतर अकरा डिसेंबर रोजीच ते वरपे त्या ठिकाणी राहायला आले होते आणि राजेश क्षीरसागर साहेबांचं घराचं दार उघडलं की वरपेंचं दार दिसतं आणि वरपेंचं उघडलं की क्षीरसागर साहेबांचं दिसतं. आणि मग गेले दोन वर्ष दोन महिने ज्यावेळेला आम्ही इथं कुट-, दोन्ही कुटुंब चांगल्या पद्धतीनं राहत आहोत आणि चांगल्या पद्धतीनं नांदत असताना, दोन्ही कुटुंब नांदत असताना अशा पद्धतीचं कोल्हापूरचं चाललेलं सुसंस्कृत राजकारण बिघडवायचं काम, त्यामध्ये मिठा मिठाचा खडा टाकण्याचं काम अंबादास दानवेंसारखे विरोधी पक्षनेते करतायत, त्याबद्दल मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
वरपे कुटुंबाला भेट देण्यासाठी येतात असं सांगितलं होतं. काय?
ते
त्यांच्या स्वागतासाठीच आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहोत.
वरपे कुटुंबियांनी अंबादास दानवे साहेबांना निवेदन दिलं की क्षीरसागर साहेबांनी असं असं हे केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी त्याच्या अधिकाराच्या अखत्यारात त्यांनी त्यांचं निवेदन दिलं असेल, त्याबाबतीत मी काय बोलणार.